नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोतीलाल चौधरी. मी माझ्या केळीच्या पिकामध्ये उभा आहे आणि माझ्या हे केळीचं पीक मी आपल्याला दाखवतो आहे. आता ऊन पडलेलं आहे, कडक ऊन आहे. ह्या उन्हामध्ये मी गोकृपा अमृत करण्यासाठी एक थोडंसं शेड बनवलं आहे, हे मी आपल्याला दाखवतो. या गोकृपा अमृत बनवण्याच्या शेडमध्ये इतर शेड आणि माझ्या शेडमध्ये थोडासा फरक आहे आणि काही मी एक चेंज केलेला आहे, म्हणजे कमी खर्चात आपल्याला शेड बनवता येतं. हे बघू शकतात तुम्ही, मी इथे शेडला जी बल्ली लावतात तर सुकलेली किंवा कोरडी किंवा सिमेंटची बल्ली न लावता शेवग्याची एक काठी, लांब काठी म्हणजे बल्लीसारखी मी लावलेली आहे. बघा, त्याला आहे ना सर्व तुरुंबे म्हणजे डीर आलेले आहे, कोंब आलेले आहे आणि आता ते फांद्या पण आलेले आहे, त्याला ते हिरवळ होईल. ते म्हणजे हे सजीव शेड म्हटलं तरी चालेल. म्हणजे चारी बाजूने आपण जर बघितलं तर चारही कोपऱ्यांना चार आहे, चारींना आपल्याला बघा त्याला हिरवे पालवी आलेली आहे. आणि पुढे भविष्यात हे झाड थोडे मोठे होतील आणि हे शेड नैसर्गिक शेड तयार होईल. आता तात्पुरतं मी एक कच्च्या ग्रीन नेटनं बनवलेलं आहे. आता बघा, इथे मी जमीनमध्ये दोन टाक्या बसवलेल्या आहे. या दोन टाक्यांमध्ये मी गोकृपा अमृत टाकलेलं आहे. याला रोज ढवळावं लागतं, कारण आपल्या शेतीचा व्याप असल्यामुळे किंवा सांसारिक व्याप असल्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. तरी मी वेळात वेळ काढून हे ढवळण्यासाठी येतो. बघा, हे ढवळण्यासाठी आपण जी काठी वापरतो तर ही काठी वरती टांगलेली पाहिजे, म्हणजे मातीला टच नको झाली पाहिजे. मातीच्या संपर्कात आल्यानंतर ते आपलं जीवामृत म्हणा, गोकृपामृत म्हणा, ते निगेटिव्ह होतं किंवा माती त्यात येते, बाकी कुछ नाही. बघा, ही एक टाकी आहे, ही दुसरी टाकी आहे. दोघी टाक्या मी ओपन केलेले आहे. यात मी आधी ढवळून घेतो. सॉरी, हे बघा, असं हे ढवळून घ्यायचं. ढवळल्यानंतर हे पण असं ढवळून घ्यायचं. हे जे झालं, बस एवढं काम आहे. आपण एक 2 मिनटं 5 मिनटं पण याला ढवळून घ्यायचं. पण हा एवढा टास्क पूर्ण केला आपण तर आपलं, आणि हे जमीनला न टच करता वरती असं खुंटीला टांगून दिलं. बस एवढं काम जर आपण व्यवस्थित केलं, दररोज केलं, तर आपलं जीवामृत जे आहे, गोकृपा अमृत आहे, तर हे पाहिजे तसा रिझल्ट मिळेल. आणि आपली जी जैविक शेती याच्यात जे गांडुळांचे प्रमाण, जीवाणूंचे प्रमाण जर वाढवायचं असलं, हे जे गोकृपा अमृत झालं, हे जीवामृत झालं, त्यात जीवाणू तर असतात, परंतु आपल्या शेतात मातीला नरम करण्यासाठी, भुसभुशीत करण्यासाठी जी गांडूळ असतात त्यांना चवदार माती बनण्यासाठी, स्वादिष्ट म्हणजे त्यांना पाहिजे तशी माती, म्हणजे गोड माती किंवा आंबट माती असल्यामुळे ते आवडीनं खात असतील आणि त्याच्याद्वारे आपल्याला पाहिजे तेवढे आपल्या याच्यात करोडोनी जीवाणू आणि गांडूळ तयार होतात. अशा पद्धतीने आपणही आपल्या शेतात नैसर्गिक पद्धतीने सजीव जीवामृतच्या सोबत सजीव शेडसुद्धा बनवू शकतात. आणि राहिला प्रश्न उन्हाचा, बघा साईडला ऊन आहे आणि शेडच्यामध्ये सावली आहे. कालांतराने हे जे शेवगा आहे, शेवग्याच्या ज्या फांद्या आहे, जर जास्त मोठं झालं तर त्याला आपल्या मोडायला हातानं मोडतात. जाड फांदीसुद्धा हातानं मोडू शकते, म्हणजे पाहिजे तसं ते त्रासदायक नाही. जर आपल्या शेतात जर जास्त ज्या फांद्या वाढायला लागल्या तेवढ्या फांद्या आपण कट करू शकतात, आपल्या शेडपुरतं ते आपण ठेवू शकतात. आणि कालांतराने हे जे त्याच्या जे मुड्या आहेत यालाही कट केल्यानंतर ह्या ज्या मुड्या आहेत सुकल्यानंतर ह्या मुड्या जितक्या दूरपर्यंत खोलवर जातील तिथपर्यंत आपली जमीन पोकळ होईल. आपण परत दुसऱ्या ठिकाणी दुसरी बल्ली काढून दुसरं करू शकतो. म्हणजे ते सुद्धा आपलं आहे ना, खाली जमीन जर पोकळ झाली तर तिथपर्यंत आपले गांडूळ जातील, तिथपर्यंत ऑक्सिजन जाईल आणि तिथपर्यंत जीवाणूसुद्धा जातील. अशा पद्धतीने आपण हे मी गोकृपा अमृतसाठी 2 टाक्या ठेवल्या आहे. आता परत 2 टाक्या वाढवून त्याला जीवामृतसाठी सुद्धा वेगळं शेड बनवणार आहे. तर मी माझा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा आणि हे जे जीवामृत बनवलेलं आहे असंच जीवामृत किंवा गोकृपामृत आपण सुद्धा आपल्या शेतात वापरू शकतात. ठीक, धन्यवाद.